एकता महिला मंचच्या वतीने रुई तालुका बार्शी येथील महिलांसाठी उद्योग मार्गदर्शन मेळावा संपन्न. दिनांक 23 जुलै 2025 रोजी रुई तालुका बार्शी येथे एकता महिला मंचच्या वतीने महिलांसाठी उद्योग मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान एकता महिला मंचच्या वतीने करण्यात आला. यावेळी एकता महिला मंच प्रभाकर क्षीरसागर यांनी महिलांना जिल्हा उद्योग केंद्र, खादी ग्राम उद्योग, समाज कल्याण, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तसेच कृषी विभाग तसेच पशुसंवर्धन विभाग या विभागातील विविध योजना सांगत तसेच एकता महिला मंचच्या कार्याविषयी महिलांना माहिती देत विविध विषयावरती मार्गदर्शन केले. तसेच उमेद अभियानाचे प्रभाग समन्वयक संतोष पालके व प्रभाग संघाच्या सेलअप मॅनेजर सीना भोसले यांनी CIFमधून 1,20,000 रुपयेप्रमाणे सहा गटांना वाटप करून यातून महिलांच्या छोट्या उद्योगांना प्रोत्साहन देण्याचे काम केले. यावेळी डॉक्टर महादेवी चळगुंदे यांनी कॅन्सरविषयी मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित एकता महिला मंचच्या भाग्यश्री पावले, स्वाती चव्हाण, विश्रांता चव्हाण, विद्या भोसले, सुनीता शेळके, स्वाती भोसले, विमल भोसले, वंदना भोसले, पल्लवी भोसले, सविता भोसले, कीर्ती भोसले, पल्लवी भोसले, सुचिता माळी, ज्योती ठोकळ, सोनाली भोसले, विजयमाला चव्हाण, कांचन भोसले, वैशाली भोसले, सत्यभामा ठोकळ, सुषमा हंडीबाग, चित्रा पाटील, अनिता माळी, सुशीला भोसले, शुभांगी निकम, क्रांती पाटील, ज्योती चाबुकस्वार, अनिता पवार, शीतल पवार, वंदना पाटील, वंदना चाबुकस्वार, अनुराधा पवार इत्यादी सदस्य व गावातील अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक सीना भोसले यांनी केले तर आभार भाग्यश्री पावले यांनी मानले. Bureau report, PK News, Rui.